आता एक ब्रेकिंग न्यूज पाहूयात. काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षपदी अमित देशमुखांची वर्णी लागण्याची शक्यता आहे. amit deshmukh तातडीनं मुंबईसाठी रवाना झाल्याची माहिती सूत्रांकडून मिळतेय. विधानसभेमध्ये काँग्रेसचा पराभव झाल्याचा स्वीकार करत काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी राजीनामा देणार असल्याच्या चर्चेनंतर काँग्रेसमध्ये हालचालींना वेग आलाय. दुसरीकडे amit deshmukh यांच्याकडे काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षपदाची जबाबदारी येणार असल्याची सूत्रांकडून माहिती मिळतेय. congress हायकमांडच्या आदेशानंतर amit deshmukh लातूरहून मुंबईकडे तातडीनं विमानाने रवाना झालेले आहेत. आत्ताची अतिशय महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. congress प्रदेशाध्यक्षपदी अमित देशमुखांची वर्णी लागण्याची शक्यता आहे. माझे सहकारी सुनील कांबळे सध्या आपल्यासोबत आहेत. सुनील,
नक्कीच तृप्ती, आपण जर पाहिलं तर लातूरमधून amit deshmukh जे आहेत ते आता मुंबईकडे रवाना झालेले आहेत आणि काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्ष पदाची जबाबदारी त्यांच्याकडे येणार असल्याची सूत्रांची जी आहे ती माहिती आहे. आपण जर मागं आता विधानसभेमध्ये जर पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये विधानसभेमध्ये काँग्रेसला म्हणावं तेवढं घवघवीत यश मिळवता आलं नाही आणि त्यामुळेच या सर्व अपयशाची जबाबदारी म्हणून काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष असलेले नाना पटोले यांनी याची सर्व जबाबदारी घेऊन मी राजीनामा देणार आहे प्रदेशाध्यक्ष पदाचा हे त्यांनी सांगितलं होतं. आणि या सर्व चर्चा सुरू असतानाच congress आता जे आहेत बैठकींचं सत्र आता सुरू झालेलं आहे आणि काँग्रेसच्या हायकमांड जे आहे ते लातूरमधून amit deshmukh यांना तातडीनं मुंबईकडे बोलवून घेतलेलं आहे आणि amit deshmukh यांच्याकडे या काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्ष पदाची जबाबदारी येण्याची सुद्धा शक्यता आहे अशी आपल्याकडे सूत्रांनी दिलेली माहिती आहे. तृप्ती.
खरं तर amit deshmukh यांचा सुद्धा अगदी निसटता विजय झाला असं म्हणावं लागेल या निवडणुकीमध्ये. मात्र नाना पटोले यांच्या कामगिरीवरती आता हायकमांड अतिशय नाराज आहे, कारण महाराष्ट्रामध्ये मोठा फटका काँग्रेसला बसलेला होता. त्यामुळे amit deshmukh यांची वर्णी प्रदेशाध्यक्षपदी लागू शकते. धन्यवाद या संदर्भातल्या सविस्तर माहितीसाठी.